मूड खराब करू नकोस माझा.
अहो मी कुठं काय केलं?
हम्म तू काय नाही केलंस. मूड मध्ये आला का तू कायम काही ना काही करतेस. हसते काय?
जाऊ द्या चला.
हा आज लय खुश आहे मी.
मी पण.
हा ना. <laughs>
विचारा बरं तिला.
तिला विचारायचं का?
हो विचारा.
ओ ताई, ताई,
ताई काय हो आवाज? हो ताई.
ओ ऐका ना.
कोण होती होती बाई?
कोण होते? अगं तू नको घाबरू आणि मला पण नको घाबरूस.
अहो ती कशी आली अचानक? धर पाहिलं ना तुम्ही?
पाहिलं मी पण पाहिलं. आता गप ना. हा आता आपण काय करू, रूमवर जाऊ, जे हॉटेल भेटेल त्या हॉटेलवर आधी थांबू.
नाही बाबा घरी चला, मला भीती वाटायला लागली आता.
तू
जवळ अरे.
अहो कोण होती ती बाई?
हे बघ, कुणी असू दे, घाबरू नको.
नाही बाबा चला बाबा घरी तुम्ही, मला ना काही चांगलं वाटत नाही इथं.
तू येडीस का? दोन तुला कळत नाही का काही?
अहो ती बाई बघितली ना कशी होती?
हा तू बघितली, मी बघितली. आता आपण कुठं चाललो? रोडला होत असते या गोष्टी.
नाही नाही ती बाई नव्हती, ती भूतच होत.
नाही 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 नाही, आपला काहीतरी भ्रम झालेला असणार आहे. तू ऐक माझा ऐक, तू माझा ऐक, तू घाबरू नको. आपण रूमवर जाऊ, फ्रेश होऊ आणि मग काय विषय असेल ते. हा हे बघ, तू जर नाराज झाली, तू जर घाबरली का, काय होती तुला? तुला तू आहो ना बेहो नको करू बस.
अहो पण
हा काय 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 झालं? झालंय काय? काय झालंय ओरडायला?
ती बाई मला दिसली नाही हो शपथ.
तुझा भ्रम असेल, तुझा भ्रम असेल. अगं तुझा भ्रम असेल. तू चाल बरं रूमवर जाऊ आपण पहिलं. हा आई, कसले जंप होती ना.
हो झाले फ्रेश?
हो तू
हो मी पण झाले.
मग कसं?
काय कसं
अगं कसं वाटलं हॉटेल?
चांगलं आहे. अहो पण मला एक सांगा ना, ती रस्त्याने ती बाई दिसली ती कोण होती हो?
काय अगं त्या बायाचं तरी काय करायचंय आपल्याला आता? ती गेली ना रोडला, कोणतरी विडी बिडी असन.
नाही हो वेडी नव्हती ती.
माझा वेगळा मूड आहे आणि त्या मूडमध्ये जर ती बाया आली तरीही तिला पण सोडणार नाही हा.
काय?
म्हणजे लय हानी लय हानी लय हानी. बरं मी काय म्हणतोय, आज खरंच लय भारी दिसते त्याचं. टी शर्ट माझा घातला काय?
हा मी कपडे आणले नाही ना दुसरे, त्याच्यामुळे म्हटलं साडी होती तुमचा टी शर्ट घालून घेतलं मी.
कपड्याची काय गरज रूम मध्ये, म्हणजे असं डबल डबल.
हो गा बसा तुम्ही आपलं काही पण.
आज तू काही म्हण, मला आहे ना असं वाटतं की आपला पहिलाच दिवस, जसं काय आपण नवीन नवीन भेटलो आणि जाऊ दे आता बोलून दाखवत नाही,
मग
करून दाखवणार.
काय?
तू फक्त गप्प बस आणि अजिबात त्या बायाचं, तुझ्या आईचं, माझ्या आईचं, तो आनंदाचं, माझ्या मेवण्यांचं काहीच काढायचं नाही. इथं फक्त तू आणि मी.
अहो लाईट तर बंद करा.
गप. हा
अहो माझे पाय का ओढताय तुम्ही?
अगं पाय नाही ओढत, पायावर तर टांगड्यावर टंगडे असतील माझे.
अहो ते ठीक आहे पण गुदगुल्या का बरं करताय?
कोण गुदगुल्या करतय?
अहो तुम्ही येडे आहे का हो? पाय सोडा बरं माझे.
कोणी पकडलेत?
अहो एवढे घट्ट का पकडलेत माझे, मला हालत पण येईना नाही.
काय?
अहो असं काय करताय तुम्ही येड्यासारखं? ओरडा. अहो तुम्हाला म्हटले ना मी इथं भूत आहे.
थांब,
अहो खरंच भूत आहे, मी चालले. नको नको नको, मी चालले, मी पाय पडते तुमच्या.
कोण चालले? थांब ना.
चला इथून. अहो ती मारून टाकीन आपल्याला. चला.
अगं हनीमून करू पहिले.
अहो तुमचा हनुमान खड्ड्यात गेला बाबा, इथं भूत मागं लागलं. म्हणले तुम्ही चला ना. अहो.
ए बाई, हा भाऊ बायको गेली, मी आलो होतो हनीमूनला. आता या बाई, आता भूत येऊ नये तर खैस येऊ नये तर हनीमून. ए ए बाई, मला नाही करायचं हनीमून.
क्रिश का गाना सुनेगा क्या? क्रिश का गाना सुनेगा क्या?